नमस्कार मंडळी, मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज होता माझ्या मुलाचा म्हणजेच रायांशचा वाढदिवस. तर त्यानिमित्ताने म्हटलं थोडंसं आपण दान करावं, कारण खूप वेळेस म्हणजे हा त्याचा चौथा बड्डे आहे. प्रत्येक बड्डेला मी असं सेलिब्रेशन करते घरी आणि म्हणजे आलेल्या पाहुण्यांना वगैरे जेवण वगैरे करत असते. तर यावर्षी ठरवलं की आपण असंही आळंदीत राहायला आलेलो आहोत आणि आळंदीमध्ये इंद्रायणी घाटावर बरेचसे असे गरीब व्यक्ती असतात जे की म्हणजे असे उघड्यावर राहत असतात, त्यांना खाण्यापिण्याची काही सोय नसते किंवा ते इकडून तिकडून गोळा करून खाऊन आपला दिवस भागवत असतात. म्हटलं चला आपला थोडासा खारीचा वाटा तिथे जाऊन आपण थोडंसं अन्नदान करावं, हा माझ्या मनात विचार आला. म्हटलं थोड्या प्रमाणातच बनवला मी आणि तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इंद्रायणी घाटावर जाऊन मी हे अन्नदान केलेलं आहे. तर इकडे मसाले भाताला मी आणि माझ्या आईने फोडणी दिली होती. खरं तर सुरुवातीपासून शूट करायचं होतं, पण कसं आहे ना, आणि हे मी तुम्हाला दाखवायला म्हणजे की मी अन्नदान केलं आहे हे ह्यासाठी अजिबात व्हिडिओ नाही आहे. फक्त एक आम्ही जे करतो आहे ते तुम्ही करावं. म्हणजे आपण प्रत्येक बड्डेला तर आपण घरी सेलिब्रेशन करतोच, पण आपल्यामुळं कोणाचं तरी पोट भरतं आहे हे असं अन्नदान मला तरी वाटतं की तुम्ही पण करावं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. बाकी हा कुठल्या व्ह्यूसाठी नाही किंवा कुठलाही कंटेंट नाही, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी करते की आपलं बघूनही कोणीतरी नाही का हा प्रयत्न करतील की बड्डेच्या दिवशी आपल्या मुलाच्या किंवा आपला काही खास दिवस असेल तर त्या दिवशी अन्नदान करतील, त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवते. तर आमचा मसाले भात वगैरे तयार होता, रायांश पण स्कूलवरून आला होता, त्यामुळं म्हटलं तरी पण आम्हाला 3 ते 3:30 वाजले होते जाण्यासाठी. मी, रायांश, रायांशचे बाबा आणि माझी छोटी वहिनी असे आम्ही तिघंजण चौघंजण निघालो इंद्रायणी घाटावर. दुपारची वेळ होती, त्यामुळं बरेचसे लोक नाही का असे झोपलेले होते तिथे. आणि सुरुवातीला असं वाटलं की कोणी अन्नदान घेईल का नाही. आणि हे आम्ही ना दरवर्षी आषाढी वारी, कार्तिकी वारी जेवढं आम्हाला जमेल ना तेवढं अन्नदान करण्याचा प्रयत्न करतो. माऊलीच्या कृपेने जेवढी आपली ऐपत आहे त्याप्रमाणे मी मदत करत असते. आणि कसं आहे ना, कितीही जरी आपण बड्डे केला, कुणालाही कितीही खाऊ घातलं ना, पण काहीही त्याचा उपयोग नसतो. कारण आपण जर एकामेकांना खाऊ घातलं ना की आपली अपेक्षा असते की अरे बाबा त्यांनी पण बड्डे केला पाहिजे, त्यांनी पण आपल्याला खाऊ घातलं पाहिजे, किंवा काहीही असलं ना की आपण ज्यांना दिलं त्यांच्याकडनं ही अपेक्षा असते. तर हे असं अन्नदान केलं ना तर आपली एकच अपेक्षा असते की पुढच्याचं पोट भरावं.
आणि आपल्या आपल्या अन्नदान केलं ना त्या हाताला आपल्याला यश मिळावं. ह्या वर्षी थोडा छोटाच प्रयत्न केला मी. अगदी थोडाच पातेल्यामध्ये भात शिजवला होता, मसाले भात बनवला होता. मला असं वाटलं कोणी घेईल का नाही किंवा तिथे व्यक्ती असतात का नाही, कारण इथे मी पहिल्यांदाच अन्नदान करत होते. कारण नाहीतर आषाढी कार्तिकी वारीमध्ये नाही का चलत्या लोकांमध्ये किंवा वारकऱ्यांमध्ये अन्नदान करत असतो. त्यामुळे मला असं वाटलं की इथे कोणी घेईल का नाही, त्यामुळे मी दोन ते 2च किलोचा भात बनवलेला. खरं सांगते, नंतर मला पश्चाताप आला की मी जास्त प्रमाणात भात बनवू शकले असते, पण म्हटलं ठीक आहे, आता रायांशचा बड्डे झाला ना, तर सह्याद्रीचा लगेचच 10 ते 15 दिवसानंतर तिचा बड्डे आहे, त्यावेळेस थोडंफार असं जास्त प्रमाणात बनवून आणेल आणि मग परत अजून अन्नदान करेल असंच काहीतरी छोटंसं. इथे पोचलो होतो आम्ही आणि वहिनी हसत होती की इथे तर कोणीच नाही आहे, पण म्हणलं चला आपण स्वतः आधी प्रत्येकाला नेऊन दिलं ना की बरोबर येतील म्हटलं, आणि खरंच तसं झालं. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला खूप आनंद होईल आणि मलाही असे व्हिडिओज बनवायला किंवा म्हणजे नाही का चांगलं वाटेल की बाबा हो आपले व्हिडिओ कोणीतरी बघतायत, त्यासाठी तरी मी व्हिडिओज बनवत जाईल. त्यानंतर इथं पहिल्यांदा तर कोणी नाही आणलं, म्हणलं पहिल्यांदा रायांशच्या हाताने अन्नदान करावं, त्यामुळे त्याला मी असा मसाले भात टोपात भरून दिला आणि तिथे एक बाबा बसले होते त्यांच्याकडे जाऊन दे म्हटलं, कारण कोणीतरी बघून, कारण झोपलेले होते बरेचसे लोकं. आणि तिथे घाटावर जे राहतात ना त्या लोकांना सोडून पण जे लोकं या असे दर्शनाला आले होते ना त्या लोकांनीसुद्धा या प्रसादाचा लाभ घेतला. तर नक्कीच पुढे बघा तुम्ही.
तुम्हाला लावायचं.
राया. हम्म? येता येईल का?
हा हा, त्याला त्या दादाला ये म्हणा.
गरम आहे. गरम आहे. हळू जा.
पाठीमागे.
हा, मला का बोलूया? बसलेल्या वगैरे खाली येऊन जा. ये दादा, भात घे. राया कुठे गेला?
तुझ्या हाताने घे.
पडशील ना. दादा नीट, दादा नीट. हे ग बघ, काय काय करायले रे बाबा, काय करतात?
तर बघू शकता, सगळ्यांनी प्रसाद घेतला. हा माऊलीच्या कृपेने मला छोटंसं जमलं तसं मी अन्नदान केलं. सुरुवातीला कमी लोकं येत होती, पण नंतर ना एवढी लोकं घ्यायला आली ना की मला असं वाटलं की थोडा अजून जास्त भात बनवायला पाहिजे होता. कमी प्रमाणात भात बनवला मी. नंतर काही लोकांना पुरलं असं नाही, पण नंतर कोणी येत नव्हतं संपल्यामुळं. त्यानंतर ना मग माऊलींच्या दर्शनासाठी जायचं होतं रायांशला घेऊन. त्यासाठी म्हणलं इंद्रायणीमध्ये हातपाय धुवून घ्यावं आणि रायांशचा आज वाढदिवस होता, त्याचा विशेष दिवस बनवून घ्यावा. त्यामुळे इंद्रायणी मातेच्या पात्रामध्ये हातपाय धुतले. त्या इंद्रायणी मातेचं दर्शन घेऊन मग माऊलीच्या दर्शनाला आम्हाला जायचं होतं.
पहिलं लहानपणी ना आम्ही शाळेत जाताना दरवेळेस इंद्रायणी मातेचं दर्शन घेऊन जात होतो, कारण इथूनच आम्ही ब्रिजवरून जात होतो. येता जाता असं पाण्यामध्ये बघायचं किंवा काही वर्षापूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा इंद्रायणीमध्ये ना कपडे धुवायला सुद्धा आम्ही खूप वेळेस आलेलो आहोत आणि पूर्ण बालपण आमचं आळंदीत गेलेलं आहे ना. तर इथे खूप छान वाटतं आम्हाला आता की ते लहानपणीचे दिवस आठवतात प्रत्येक वेळेस, घाटावर आलेलं, बसलेलं आणि संध्याकाळच्या वेळेला कधी कधी येऊन इथे बसत होतो आम्ही.
तुम्ही उठल्यापासून चेहऱ्यावर दिसला का? बर्थडे बॉय, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर की.
आणि आम्ही शाळेत असताना ना आमचे वर्गमित्र जे असायचे ना, सकाळची शिफ्ट शाळा असायची, कारण 5वी ते 6वीला सकाळी 7 ते 12पर्यंत असं शाळा असायची आमची. त्यानंतर ना इथे हारा फुलावरती जे छोटे छोटे मुलं असतात ना त्यावेळेस ती कामं करायला ना इथे यायची. त्यावेळेस असं वाटायचं शाळा पण करावी, कामं पण करावी. त्यामुळे इथे बरेचसे असे सगळे मित्र वगैरे मैत्रिणी अशा सगळ्या ओळखीच्या होत्या. आणि त्यानंतर आम्ही आत गेलो माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. बघू आणि आता ना 12ही महिने माऊलीच्या मंदिरात अशी गर्दी असते ना की माऊलीचं दर्शन ना प्रत्यक्ष घेण्याचा कधी योगच येत नाही, कारण खूपच गर्दी असते ना, आपल्या मागे अशी धावपळ असते ना की आपण माऊलीचं दर्शन फक्त बाहेरूनच घेत असतो. आणि माझं तर खूप वेळेस तसं झालं आहे. आता सह्याद्रीच्या टायमिंगला ना मी सकाळी लवकर येऊन माऊलींचं दर्शन घेणार आहे, कारण खूप वेळेस मंदिरात आले आणि बाहेरूनच दर्शन घेतलं. एक 2-3 महिने झालं असेल मी माऊलींचं असं समाधी दर्शन घेतलं नव्हतं.
आज काय सोमवार आहे ना. जय हरी, जय हरी. इथं इथं थांब, मामीला येऊ दे.
आणि इथं आलं ना रायांशचं फिक्स आहे, या दर्शनबारीचे जे असं बनवलेलं असतं ना त्याच्यामध्ये तो वाकून जातो, खेळतो, त्याचं नेहमीच आहे. इथे आले की तो तिथे जाणार म्हणजे जाणार, असे राऊंड मारतो आणि फिरून येतो, त्यामुळे त्याला खूप वेळेस आवाज द्यावा लागतो.
फेकून देऊ नका, तुला नको असलं की माझ्याकडे दे. टाक. वर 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 वर. हा
जय कर. माऊलींच्या मंदिरात आलो आणि आपण बुक्का लावला नाही असं तर होणार नाही, कारण हैबत बाबाच्या इथे गेलं ना की हा बुक्का लावणं म्हणजेच माऊलींचं दर्शन घेतल्यासारखं आहे. आणि इथेच माऊलींचं दर्शन जरी प्रत्यक्ष नाही झालं तर हैबत बाबा मंदिरामध्ये ना माऊलींची सगळी प्रतिकृती आहे, म्हणजे विठ्ठलाची आणि समाधी. तिथे दर्शन घेतलं ना तरी खूप छान समाधान वाटतं आणि माऊलींच्या गाभाऱ्यात जरी गेलं तर ना खूप छान वाटतं. त्यानंतर आम्ही निघालो घरी आणि रायांशचा केक घ्यायचा होता, म्हटलं तोही घेऊन टाकावा कारण परत बाहेर यायला नको. आणि केक घ्यायला गेल्यानंतर ना आम्ही आज म्हणजे पहिल्यांदाच इकडे आलो होतो ना आळंदीत केक घेण्यासाठी, तर बरेचसे शॉप शोधले ना, त्यानंतर ना घेतला आम्ही. पार चऱ्होली फाट्यापर्यंत आम्ही आलो आणि तिथे केक घेतला आणि फायनली निघालो आम्ही घरी. तर नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचा पार्ट नक्की येईल.